mahadev jankar यांनी कधी सांगली, कधी माढा तर कधी बारामतीतून लोकसभेची निवडणूक लढवली, पण विजयाचा भंडारा त्यांच्यापासून दूरच राहिला. 2009ला शरद पवारांना माढ्यात आव्हान दिल्यानंतर 2014ला सुप्रिया सुळेंचंही टेन्शन त्यांनी वाढवलं आणि लाखो मतं घेतली. मात्र mahadev jankar हे 2019च्या निवडणुकीनंतर महायुतीपासून हळूहळू दूर गेले आणि त्यांनी स्वबळावर चाचपणी सुरू केली. पण mahayuti की आघाडी या पेचात असलेल्या जानकरांनी आधी पवारांची भेट घेऊन आपण महायुतीपासून दूर जात असल्याचे संकेत दिले. परिणामी mahadev jankar यांना महायुतीच्या बैठकीचं निमंत्रण आलं आणि त्यात त्यांना जागाही दिल्याचं सांगितलं गेलं. माढा आणि बारामतीमध्ये नशीब आजमावलेल्या जानकरांचं लक्ष परभणीवर नेमकं का आहे आणि खरंच ते परभणीतून विजयी होऊ शकतात का, तसा फॅक्टर कोणता आहे ते या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. प्रत्येक लोकसभा निवडणुकीत mahadev jankar वेगळा मतदारसंघ निवडतात. यावेळी त्यांनी परभणीची निवड केली. ओबीसी मतदार कायमच भाजपच्या पाठीशी राहिला आहे, त्यात जानकर स्वतः ओबीसी उमेदवार आहेत. parbhani loksabha मतदारसंघात ओबीसी समाजाचं प्राबल्य आहे. माळी, वंजारी व धनगर समाजाचं जवळपास निम्म मतदान असल्याने जानकर यांना माधव फॅक्टरचा फायदा होऊ शकतो. गंगाखेडमध्ये तर रासपचाच आमदार आहे, ही जानकरांसाठी जमेची बाजू ठरणार आहे. परभणीत पंकजा मुंडेंना मानणारा मोठा वर्ग आहे. पंकजा मुंडेंनी ताकद लावल्यास जानकरांचं पारडं जड झाल्याशिवाय राहणार नाही. आजवरचा ओबीसी आणि धनगर समाजासाठीचा संघर्ष पाहता जनतेची साथ मिळण्याची जानकरांची अपेक्षा आहे. bandu jadhav यांचा गेल्या निवडणुकीत फक्त 42,000 मतांनी विजय झाला होता. राष्ट्रवादीच्या उमेदवाराने त्या निवडणुकीत जवळपास 5 लाख मतं घेतली. हीच मतं आपल्या बाजूने वळवण्यात ajit pawar यशस्वी झाल्यास जानकर यांना फायदा होईल. वंचितच्या उमेदवाराने सुद्धा परभणीत 2019ला 1.5 लाख मतं घेतली होती. पुन्हा हीच परिस्थिती राहिल्यास बहुतांश अल्पसंख्याक मते काँग्रेसऐवजी वंचितकडे जातील. parbhani loksabha मतदारसंघात धनगर समाज निर्णायक भूमिकेत आहे. हेच ओळखून जानकरांनी 2024साठी नवा मतदारसंघ ठरवला. मात्र जानकरांसाठी परभणीची लढाई वाटते तेवढी सोपी नाही. महादेव जानकरावर आयात उमेदवारांची टीका होऊ शकते. निवडणुकीत सरसकट ओबीसी व धनगर समाजाचा पाठिंबा मिळवण्याचं जानकरांसमोर आव्हानच असेल. जात केंद्रित राजकारणामुळे मराठा मतदार जानकरांपासून दुरावू शकतो. जिल्ह्याच्या स्थानिक राजकारणामध्ये जानकरांची यंत्रणा नाही. गाव पातळीवर मजबूत संघटनांची त्यांना गरज आहे. खासदार bandu jadhav यांचा दांडगा जनसंपर्क आहे. त्या तुलनेने जानकरावर बाहेरील उमेदवाराचा शिक्का आहे. जानकरांनी ओबीसी मुद्द्यावर निवडणूक लढवल्यास मराठा समाज bandu jadhav यांना एक हाती पाठिंबा देण्याची शक्यता आहे.
परभणीत mahayuti अंतर्गत असलेली गटबाजी तसेच bandu jadhav यांची महायुतीतील नेत्यांशी असलेली जवळीक हे जानकरांसमोर मोठं आव्हान असेल. राष्ट्रवादीचे राजेश विटेकर हे देखील लोकसभेसाठी इच्छुक आहेत. त्यांचं मन वळवण्याचं सुद्धा आव्हान जानकर यांच्यासमोर आहे. परभणीत भाजप आणि ajit pawar गटांची ताकद आहे. त्यामुळे महायुतीने जर वज्रमूठ आवळली तर bandu jadhav यांना आव्हान देता येईल. मात्र स्थानिक उमेदवार नसल्याने महायुतीतील सहकारी bandu jadhav यांच्या विरोधात भूमिका घेतीलच असं नाही. ajit pawar गटाच्या राजेश विटेकरांनी परभणीतून लढण्यासाठी सगळी ताकद लावली असताना जानकर महायुतीकडून लढले तर परभणीत तिरंगी लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जानकर यांना परभणीची जागा सुटली असं बोललं तर जातंय, पण खरंच तिथली समीकरणे जानकरांच्या पथ्यावर पडतील का, याबाबत तुमचं मत कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि नवनवीन राजकीय अपडेटसाठी Marathi Yugला सबस्क्राईब करा. धन्यवाद.